श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या महिन्यामध्ये पोथी पारायण करण्याला, ग्रंथ वाचन करण्याला खूप महत्त्व आहे हे आपल्याला माहीत आहे. आणि याच श्रावण महिन्याच्या पर्वामध्ये आपल्या सर्वांना आपल्या घरामध्ये नवनाथ पारायण हे आवर्जून करायचं आहे. कारण असं म्हणतात की ज्या घरामध्ये नवनाथ पारायण होते तिथे साक्षात नवनाथ महाराजांचं अस्तित्व असतं. दुःख, दारिद्र्य, अनारोग्य, करणीबाधा, भूतबाधा, संबंधबाधा अशा घरात कधीच प्रवेश करू शकत नाही, कारण अशा घराला नवनाथ महाराजांचं सुरक्षा कवच प्रदान झालेलं असतं. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि मी अशी सर्वांना विनंती करते की आपण जर मनुष्य जन्माला आलो आहे तर एकदा तरी नवनाथ पारायण अवश्य करावे. आपल्या जर एकदा जरी मनात आलं ना की नवनाथ पारायण करावं तर असं समजावं की ही नवनाथ महाराजांचीच इच्छा आहे आणि तुम्हाला त्यांच्याकडून हे पारायण करून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायण कसे करावे, त्याचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, पारायणाच्या पद्धती कोणत्या आहेत, महिलांनी हे पारायण करावे किंवा करू नये, त्याची मांडणी कशी करावी, उद्यापन कसे करावे हेच बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नवनाथ पारायण हे प्रत्येक दुःखावरती एक खूप महत्त्वाचा असा उपाय आहे. काही जणांचा विश्वास असेल किंवा काही जणांचा नसेल सुद्धा, पण ज्या घरामध्ये करणी बाधा असते अशा घरामध्ये नवनाथाचे पारायण जर झाले तर तो संपूर्ण दोष नाहीसा होतो. पण असं म्हणतात की ज्या घरामध्ये जे घर दोष दोष लागलेला असेल त्या घरामध्ये नवनाथ पारायण हे आपल्याकडून घडूनच येत नाही किंवा ती नकारात्मक शक्ती हे पारायण करून देत नाही. कारण ज्या घरात नवनाथाचं पारायण होतं त्या घरामध्ये ही शक्ती टिकवून देत नाही. म्हणून आपल्याला कितीही अडीअडचणी आल्या तरी आपल्या घरामध्ये एकदा आपण संकल्प केला तर देव नक्कीच मार्ग दाखवतो आणि मग आपल्याकडून हे पारायण घडून येतं. असं म्हणतात की श्री क्षेत्र मढी येथे अजूनसुद्धा अमावस्या पौर्णिमेला हे पारायण केलं जातं आणि ज्यांना कोणाला दोष करणी बाधा लागलेली असते ते तिथं जाऊन दोषमुक्त होतात. नवनाथ महाराज त्यांच्या सर्व इडापिडा, दुःख, संकट, करणी बाधा हे त्यातून त्यांना मुक्त करतात. हाच आपण एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्यालासुद्धा आपल्या घरामध्ये प्रत्येक संकटातून, काळजीतून, चिंतेतून, प्रत्येक दोषातून मुक्त व्हायचं असेल तर नवनाथ पारायण हे अवश्य करावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी नवनाथ पारायण करावं का? कारण प्रत्येक महिलेच्या मनात असतं की आपण नवनाथ पारायण करावं, पण यासंबंधी बऱ्याच शंका कुशंका असतात. खूप इच्छा असूनसुद्धा हे पारायण महिला करत नाही. तर हो, महिला हे पारायण नक्कीच करू शकतात, कारण नाथपंथामध्ये स्त्री पुरुष असा कुठलाच भेदभाव नाही आणि त्यामुळे महिला बिनधास्तपणे हे पारायण करू शकतात. फक्त काही अडचण आली, मासिक धर्म आला तर दुसऱ्यांकडून ही पूजा करून घ्यावी. घरामध्ये स्वच्छतेचं, शांततेचं वातावरण ठेवावं, जास्तीत जास्त गोमूत्राचा वापर करावा.
नवनाथ पारायणाचे काही नियम. ब्रह्मचर्याचं पालन करावं, मांसाहार करू नये, घरातसुद्धा मांस शिजवू नये, कांदा लसूण घरामध्ये खाऊ नये, त्याचबरोबर नैवेद्यालासुद्धा कांदा लसूण वापरू नये, परान्न घेऊ नये. कारण ज्या पद्धतीने, ज्या सात्विक लहरीने, सात्विक विचाराने आपण अन्न बनवतो, प्रत्येक मनुष्य तसा बनवतच असेल असं नाही. म्हणून या दिवसांमध्ये परान्न वर्ज्य करावं. उपवास करण्याची गरज नाही. रात्री झोपताना चटई किंवा घोंगडीचा वापर करावा. पोथी एकदा सुरू केल्यानंतर ती हलवायची नाही. पोथीला फूल व्हायचे आणि कपाळाला, कंठाला भस्म लावायचा. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ आपण जो पण पदार्थ घरामध्ये बनवलेला असेल त्याचा नैवेद्य नवनाथ महाराजांना दाखवायचा. नंतर गणपती बाप्पा, गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ महाराज यांची आरती करायची. या काळामध्ये गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा. गाय, कुत्रा यांना घास द्यायचा. त्याबरोबरच या नऊ दिवसांमध्ये असं म्हणतात की नवनाथ महाराज हे साक्षात आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी घरी येत असतात. म्हणून या पारायण काळामध्ये कोणीही याचक घरी आला तर त्यांना विमुख पाठवू नये. कोणीही भिकारी दारात आला तर त्याला भिक्षा द्यावी. कारण असं म्हणतात की महाराज कोणत्या रूपात येतील आणि आपल्याला दर्शन देतील सांगता येत नाही. म्हणून आपल्याकडून जितकं काही दानधर्म या नऊ दिवसांमध्ये होईल तितकं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर संकल्प कसा करावा? आपल्याला कुठल्याही कार्याची सुरुवात करताना सगळ्यात आधी संकल्प करायचा असतो. कारण संकल्प केल्याशिवाय कोणतीच पोथी पूर्ण होत नाही, पारायण पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला आपण कोणत्या कारणासाठी पोथी वाचत आहोत हे आपल्याला सांगायचं असतं. त्यासाठी सगळ्यात आधी एक ताम्हण घ्यायचा, हातामध्ये तांदूळ तांदूळ घ्यायचे, फूल घ्यायचं, पाणी घ्यायचं. सगळ्यात आधी तुमचं नाव सांगायचं, तुम्ही किती दिवसाचं हे पारायण करणार आहात ते सांगायचं आणि तुम्ही कोणती इच्छा मनात धरून हे पारायण करणार आहात तेही नवनाथ महाराजांना सांगायचं. त्याबरोबरच त्यांना प्रार्थना करायची की मी तुमचा भोळा भक्त आहे, मी माझ्या भोळ्या भक्तीने तुमचं अशा अशा प्रकारे इतक्या दिवसांचं नवनाथ पारायण करणार आहे, तर या दिवसांमध्ये तुम्ही माझ्या घरी अवश्य यावं आणि माझ्याकडून हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्यावं, अशी त्यांना विनंती करायची आणि आपला संकल्प सोडायचा असतो. संकल्प हा आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा असतो, परत परत तेच तेच सांगण्याची गरज नाही. नवनाथ महाराजांची पोथी वाचताना मन आणि अंतःकरण हे अतिशय पवित्र ठेवावे. कोणाची निंदा नालस्ती करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये. त्याबरोबरच ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः या शाबरी मंत्राचा खूप वेळा जप करावा. यानं कुठलंही कार्य हे त्वरित पूर्ण होतं. नवनाथ महाराजांच्या सेवेमध्ये लीन व्हावं.
जेणेकरून आपण केलेल्या नवनाथ पारायणाचं आपल्याला संपूर्ण फळ भेटत असतं. तर आता आपण बघूया की या नवनाथ महाराजांच्या पारायणाची अध्याय पद्धती म्हणजे आपण किती दिवसात किती अध्याय वाचू शकतो किंवा कोणकोणत्या प्रकारे नवनाथ पारायण करू शकतो. पारायण पद्धती पहिली चक्री पद्धत म्हणजे आपण रोज एक अध्याय याप्रमाणे चाळीस दिवसात चाळीस अध्याय वाचू शकतो. पारायण पद्धती दुसरी सात दिवसीय पारायण. सात दिवसांमध्ये देखील आपण हे पारायण करू शकतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय, चौथ्या दिवशी एकोणीस ते चोवीस अध्याय, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस अध्याय, सहाव्या दिवशी सहाव्या दिवशी एकतीस ते छत्ती छत्तीस अध्याय आणि सातव्या दिवशी सदतीस ते चाळीस अध्याय अशा पद्धतीने आपण सात दिवसीय पारायण करू शकतो. त्यानंतर श्रावण महिन्यात अतिशय आवर्जून केलं जाणारं नऊ दिवसीय पारायण. त्यासाठी पहिल्या दिवशी सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय, चौथ्या दिवशी पाच अध्याय, सहाव्या दिवशी पाच अध्याय, सातव्या दिवशी चार अध्याय, आठव्या दिवशी तीन अध्याय आणि नवव्या दिवशी दोन अध्याय अशा पद्धतीने नऊ दिवसीय पारायण केलं जातं. आता बघूया पूजा मांडणी कशी करावी. त्यासाठी संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यावं. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तिथली जागा धुवून पुसून स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावरती एक नवं कोरं लाल वस्त्र अंथरावं. त्यावरती नवनाथ महाराजांचा एक फोटो ठेवावा. नवनाथ महाराजांचा फोटो नसल्यास दत्त महाराजांचा आणि त्यांचाही फोटो नसल्यास स्वामी महाराजांचा फोटो ठेवावा. दिवा लावून घ्यायचा. दिवा लावण्यासाठी तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता किंवा तिळाचं तेल देखील वापरू शकता. त्यानंतर आपल्याला एका कलशाची स्थापना करायची आहे. त्या त्यासाठी आपल्याला पाटावरती किंवा चौरंगावरती तांदळाची रास करून घ्यायची. त्यावरती स्वच्छ शुद्ध पाण्याने भरलेला एक तांब्या ठेवायचा. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी घालायची. त्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायच्या. त्यावरती विड्याची पानं ठेवायची आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा. तांब्याला पाचही दिशांना हळदी कुंकवाची बोटं ओढायची. त्यानंतर त्या नारळाला देखील एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं. त्यानंतर जोड पानावरती आपल्याला एक विडा ठेवायचा आहे. त्या शेजारीचा आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, कारण कुठल्याही कार्याची सुरुवात करताना सगळ्यात आधी गणपती बाप्पाची स्थापना करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे, ती तामणामध्ये ठेवायची आहे.
त्या मूर्तीला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला त्यांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना पाटावरती किंवा चौरंगावरती करायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी खाली तांदूळ टाकायचे आणि त्यावरतीच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर स्वामी महाराज आणि दत्त महाराज यांना पुरुष सुक्ताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यांची स्थापना देखील आपल्याला चौरंगावरती करायची आहे. त्यांना भस्म आणि तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला नवनाथ महाराजांची देखील तिथं स्थापना करायची आहे. आता नवनाथ महाराजांची स्थापना करण्यासाठी आपल्याला नऊ सुपारी, नऊ नऊ रुपयाचं म्हणजे एक एक रुपयाची नऊ नाणी आणि त्याचबरोबर प्रत्येकी दोन जोडपान म्हणजे एकूण आपल्याला अठरा जोडपानं लागणार आहेत. सगळ्यात आधी पाटावरती जोडपानं हे ठेवून घ्यायचे. नऊ ठिकाणी जोडपानं म्हणजे एकूण अठरा जोडपानं हे आपल्याला चौरंगावरती ठेवून घ्यायची. त्यावरती आपल्याला तांदूळ थोडे थोडे तांदूळ टाकायचे, त्यावरती एक रुपया ठेवायचं. त्यासाठी ताटामध्ये सगळ्यात आधी आपल्याला एक सुपारी घ्यायची. त्या सुपारीला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आणि स्वच्छ धुवून पुसून ती सुपारी ठेवताना ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः असं म्हणावं आणि त्या स्तूप सुपारीची स्थापना करावी. दुसरी सुपारीचा देखील अशाच पद्धतीने अभिषेक करून ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः म्हणून स्थापना करावी. तिसरी सुपारी ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः, चौथी सुपारी ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः, पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः, सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः, सातवी सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः, आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः आणि आठवी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः असं म्हणून त्या नऊ सुपाऱ्यांची प्रतिकात्मक रूप म्हणून नवनाथ महाराजांची स्थापना करावी. अशा पद्धतीने मांडणी करून झाल्यानंतर संपूर्ण पूजेला आपल्याला गंध, फूल, अक्षदा वाहून घ्यायचे आहे. प्रत्येक सुपारीला आपल्याला भस्म लावून घ्यायचा आहे, कारण भस्म हा नवनाथ महाराजांना अतिशय प्रिय आहे. जो भस्म आपण महादेवांना अर्पण करतो तोच भस्म आपल्याला नवनाथ महाराजांच्या प्रतिकात्मक रूप म्हणजे प्रत्येक सुपारीला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला नऊ दिवसांमध्ये रोज ताजे फूल आणि हार आपल्याला नवनाथ महाराजांना अर्पण करायचा आहे. अशी पूजा मांडून झाल्यावर त्यासमोरच एक पाठ ठेवायचा आहे. त्या पाठावरती देखील आपल्याला एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला नवनाथ महाराज भक्तिसार ही नवनाथ भक्तिसार ही पोथी ठेवायची आहे. ही पोथी एकदा चालू केल्यानंतर आपल्याला हलवायची नाही. ही पोथी आपल्याला तिथं ठेवून घ्यायची आहे. त्या पोथीला देखील हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला नवनाथ महाराजांच्या पोथीच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा आपल्याला नऊ दिवस तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. जर काही कारणास्तव दिवा विझला तर कोणतीही शंका मनात आणू नये, क्षमा मागावी आणि दिवा पुन्हा लावावा. त्याचबरोबर पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडं होईल याची काळजी घ्या आणि जी जेव्हा आपण पूजा मांडणी केली असेल तिचं तोंड दक्षिणेकडं होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. अशा पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोथी वाचण्याच्या आधी आपल्याला संकल्प करायचा असतो, कारण कुठल्याही कार्याची सुरुवात ही संकल्प केल्याशिवाय होत नाही. तर संकल्प कसा करावा, त्यासाठी एक ताम्हण घ्यावं, पाणी घ्यावं, हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यावं, त्यावरती एक फूल ठेवावं आणि पाणी टाकावं. हातामध्ये फूल, अक्षदा आणि पाणी असं ठेवावं आणि खाली ताम्हण ठेवावा. त्याबरोबरच आपलं नाव सांगावं, आपण किती दिवसाचं नवनाथ महाराजांचं पारायण करणार आहोत हे सांगावं. त्याबरोबरच कुठला हेतू मनात धरून किंवा कोणती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे पारायण करणार आहात हे देखील नवनाथ महाराजांना सांगावं आणि या दिवसांमध्ये मी तुमचं ह्या ह्या पद्धतीचं पारायण करणार आहोत हे सुद्धा सांगावं आणि माझ्याकडून हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या आणि या दिवसांमध्ये माझं मला दर्शन देण्यासाठी माझ्या घरी नक्की या अशी त्यांना विनंती करायची आहे. आणि हातातलं सर्व जे पाणी अक्षदा आहे ते तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि तुमचा संकल्प पूर्ण करायचा आहे. आणि हां, हे जे संकल्पाचं पाणी असतं, जे तांदूळ असतात ते तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला टाका. तर अशा पद्धतीने आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पोथी मांडणी, नियम, अटी आणि संकल्प बघितला. आता उद्यापनाची माहिती सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. श्री स्वामी समर्थ.